नमस्कार, पुरंदर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत फलटण तालुक्यातील आरडगाव या ठिकाणी, आरडगाव ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर. याच आरडगावमध्ये जलजीवन मिशन योजने योजनेअंतर्गत पाणी पुरवठा एक योजना राबवली गेली होती. या योजनेबद्दल काही ग्रामस्थांच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत. ग्रामस्थांच्या तक्रारी काय आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विजय बोयटे.
काय तक्रार आहे आपली आणि किती साली आपली स्कीम राबवली गेली आणि काय तक्रार आहेत आपल्या?
दोन हजार एकवीस ची मंजुरी होती, बावीस ला काम प्रत्यक्ष चालू झालं, पण प्लॅन एस्टिमेट प्रमाणे काम नाही. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची म्हणजे रायझिंग मेनला जे विहिरीवरून टाकीत पाणी जाते त्यालाच अ, या कंत्राटदाराने तीन इंची कनेक्शन दिलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतंय की पाणी वेस्टेज जास्त जाते. तिथं फक्त वाल टाकला आणि तिथले लोक वाल फिरवतात, त्याच्यामुळे रायझिंग मेन मधनं दिल्यामुळे ते एक म्हणजे चुकीचं काम झालंय. आणि एक संबंधित कंत्राटदाराला विचारलं तर त्यांना सांगितलं की मीच जोडले म्हणून, आणि ते बंद करा म्हणलं तर ते काय बंद करत नाही. त्याच्यामुळे
किती साली ही योजना राबवली गेली आणि किती रकमेची योजना आहे?
ही पूर्ण योजना एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाची. त्याच्यामध्ये आता जवळजवळ वितरण व्यवस्थेचं काम अं, त्या प्लॅन प्रमाणे नाहीच आहे. दुर्गुडे वस्तीला जी पाय पाईपलाईन टाकायची होती वितरण व्यवस्थेची, ती संबंधित ठेकेदारानं काही टाकली नाही. त्याच्यामुळं तिथनं रायझिंग मेनला देऊन त्याच्यावरच त्यांनी काम थांबवले आणि गावात सुद्धा वितरण व्यवस्थेचं काम अजून बरंच बाकी आहे.
तसं पाहायला गेलं तर ही योजना जी शासन राबवतं ते वाड्या वस्त्यांना प्राधान्य असतं. ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या वाड्या वस्त्यांना या योजनेचा लाभ मिळावा लोकांना, यासाठी योजना असते. तशी ही योजना राबवली गेली.
मुळात कसं आहे, जल जीवन मिशन ह्या योजनेचं एक ब्रीद वाक्यच आहे की हर घर जल.
हा.
प्रत्येक वाडी वस्तीला वितरण व्यवस्था ही जायला पाहिजे होती, पण वाड्या वस्तीवर वितरण व्यवस्था काही गेली नाही. त्याच्यामुळे काय झालंय की लोकांना पाणी आत्ता मुबलक असून सुद्धा काही वस्त्यांना पाणीच मिळत नाही प्यायला. असे बऱ्याचशा ठिकाणी तक्रारी आणि गावात सुद्धा वितरण व्यवस्थेचं जे काम व्हायला पाहिजे होतं ना, त्या पद्धतीनं काम झालं नाही. त्यांच्याकडे प्लॅन एस्टिमेटची मागणी केली, प्लॅन एस्टिमेट काही त्यांना दिलं नाही. नकाशा त्या वितरण व्यवस्थेचा तो पण आम्हाला मिळाला नाही. आणि अशा पद्धतीनं काम करून जे जुने काय लाईन आहेत त्या तसेच आहेत. म्हणजे वितरण व्यवस्था आमची माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठ्याण्णवला झाली, त्याच्यानंतर काय किरकोळ फेरबदल झालेत, पण पूर्ण वितरण व्यवस्था अजून पूर्णपणे झाली नाही. ते आता होणं गरजेचं होतं, ते काय झालं नाही.
आपली तक्रार दाखल झाली आहे का?
नाही, अजून तक्रार नाही दाखल झाली. आम्ही फक्त आम्ही त्यांच्याबरोबर तोंडी ठेकेदाराबरोबर शाखा अभियंत्यांच्या बरोबर बोललो होतो. ते म्हणले होते काम आम्ही करतोय म्हणून, पण त्यांनी काय काम अजून पूर्ण केलं नाही. अजून आमच्या माहितीप्रमाणे जवळजवळ दोन ते तीन लाईन टाकायचे राहिले आणि ते फक्त टाकतो म्हणले होते, पण पुढं काय त्यांना हे केलं नाही.
काय सांगताल आपण? गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ आहात, यांनी सांगितलंय की योजना ही अ, राबवली गेली परंतु काम अजून अपूर्ण आहे. काय सांगताल आपण?
त्यांनी सांगितलेलं सगळं बरोबर असून त्यांच्या म- स- सांगण्यामध्ये काहीच फरक नाही. वितरण व्यवस्था चाळीस टक्के झालेली आहे, साठ टक्के बाकी आहे. वाडे वस्तीला पाणी दिलेलं नाही, प्राधान्य असूनही. दुसरा विषय असा आहे की ते उडवाउडीची उत्तरं देतात. अभियंता आणि कॉन्ट्रॅक्टर एकाच गावचे असल्यामुळं असं होतंय का हे बी तपासून पाहावं लागेल.
दुसरा विषय असा आहे की आमदार साहेबांच्याकडे आम्ही तीन वेळा गेलो, पंचायत समितीमध्ये तीन वेळा गेलो, तर त्यांनी उडाउडीचीच उत्तर दिलेत. आमदार साहेबांच्या समोर आम्ही गेलो असता आमदार साहेबांनी त्यांना सांगितलं की वितरण व्यवस्था व्यवस्थेचा नकाशा दाखवा, नकाशाप्रमाणे काम किती झाले, किती राहिले, ती पूर्ण करा. तर ह्या इथं त्यानंतर अभियंता आणि कॉन्ट्रॅक्टदार आले. संबंधित ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक हे समच्या सगळ्यांच्या समोर पंधरा वीस जमा- जणांच्या समोर ते बैठक झाली. त्या बैठकीमध्ये वितरण व्यवस्था नकाशाची मागणी केली असता वितरण व्यवस्था नकाशा नाही असं अभियंत्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं. आणि आमच्याकडे जी काही फाईल आहे त्या फाईलमध्ये वितरण व्यवस्था नकाशा आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतला आम्ही मागणी केली तर ग्रामपंचायत आम्हाला एकवीस पाच पंचवीसला लेखी दिलेले, ह्या योजनेचं वितरण व्यवस्थेत ह्या योजनेबद्दल जलजीवनच्या एकही कागद आमच्याकडे एस्टिमेट नाही असं लेखी दिलेलं आहे.
योजनेचा कालावधी किती वर्षाचा होता?
हम्म, त्याच्या बोर्ड प्रमाण बावीसला काम चालू झाले आणि चोवीसला संपणार आहे. चोवीस पाच चोवीसला काम संपणार आहे असं बोर्डवर लिहिलेलं आहे. पण चोवीस पाच पंचवीस गेले तरीही काम संपलेलं नाही आणि काम पूर्ण झालेलं नाही.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत. नमस्कार, काय नाव आपलं?
रामदास भोईटे.
अं, काय सांगताल?
जर आता ही वितरण व्यवस्था व्यवस्थित जर पूर्ण नाही झाली तर मग आम्हाला आता आंदोलन करावं लागलं गावकऱ्यांना सगळं.
हम्म.
मध्ये जे नवीन टाके झाले चौऱ्याऐंशी हजार लिटरची, ती सुद्धा लिकेज आहे, ती सुद्धा तपासून पाहावी.
बर.
ती आमची म्हणजे तक्रार आहे त्याबद्दल.
कोट्यवधी रुपये खर्चून शासनाकडून या अ, जी योजना राबवली गेली ते योजना अपूर्ण आहे. योजनेचं काम पूर्ण जर नाही झालं तर आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत असं येथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, आरडगाव, फलटण.